संत रविदास मंदिर बांधून राष्ट्रीय तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यावा, राष्ट्रीय चर्मकार संघाची मागणी. तुगलकाबाद दिल्ली येथे गुरु संत रविदास महाराज यांचे मंदिर बांधून त्या मंदिरास राष्ट्रीय तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यावा या मागणीचे निवेदन राष्ट्रपती, भारत सरकार व पंतप्रधान यांना जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत देण्यात आले. यावेळी दिगंबर भाडेकर, संदीप मोरे, विठ्ठल वाघमारे, ज्योती सोनटक्के, के के गंगासागरे, सुरेश शेळके, भरत अन्नपूर्वे, बालाजी आडेराव, माधव माने, सचिन दुधंबे व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नांदेड जिल्हाधिकार्यालय येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बबनरावजी घोलप साहेब, प्रदेशाध्यक्ष माननीय माधवरावजी गायकवाड साहेब, जिल्हा सचिव संजय सोनटक्के यांच्या अध्यक्षाने आदेशाने आज नांदेड येथे जिल्हाधिकाऱ्यांना जे सद्गुरू रविदासजी महाराज तुगलकाबादमध्ये दिल्ली येथील तुगलकाबाद मंदिर येथे खूप सहाशे वर्ष ऐतिहासिक मंदिर, ते सहाशे वर्षाचं मंदिर डी डी ए आणि सरकारने मिळून जमीन उद्ध्वस्त केलेलं आहे. त्याला आज चार वर्ष पूर्ण झालेली आहेत. हे चार वर्ष पूर्ण झाली तरीसुद्धा तिथे दिल्ली सरकारने, केंद्र सरकारने तिथे काहीच काम आणखीन केलेलं नाही. आणि सु सुप्रीम कोर्टाचा आदेश पण आहे की ऐतिहासिक मंदिर जिथे ऐतिहासिक जागा आहे त्याच ठिकाणी सद्गुरू रविदासजी महाराजांचं मंदिर उभारण्यात यावं असा आदेश सुप्रीम कोर्टाचा असूनसुद्धा या सरकारला आणखीन जाग येत नाही. तमाम या देशातील चर्मकार समाजाची भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आंदोलने आणि मोर्चे निघूनसुद्धा हा सरकारने या समाजाची मागणीला गांभीर्याने घेतलेलं नाही. कारण सद्गुरू रविदासजी महाराजांनी या देशामध्ये खूप मोठं कार्य केलेलं आहे. त्यांनी या देशात एकता, समानता, मानवप्रेमाची शिकवण देऊन समस्त मानवजातीला कल्याणकारी उपदेश दिलेले आहेत. सद्गुरू रविदासजी महाराजांची जे पावनभूमी राजा सिकंदर लोधी यांनी सद्गुरू रविदासजी महाराजांना त्यांच्या सोन्याच्या परातीमध्ये पाय धुवून चरण अमृत पिऊन दीडशे दीड लाख लोकांचे अनुयायीसोबत त्यांनी त्यांना आपलं शिष्यत्व स्वीकारलं होतं आणि गुरुदक्षिणा म्हणून सद्गुरू रविदासजी महाराजांना हजारो एकर जमीन दिल्ली येथील तुगलकाबाद या ठिकाणी दिली होती. तीच जमीन आज डी डी ए आणि सरकारने ते हडपून तिथली ऐतिहासिक मंदिर ती जागा होती, ते मंदिर होतं ते तिथले तोडून तिथं कब्जा केलेली आहे. आमचे सर्व समस्त चर्मकार समाज बांधव आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाची आमची मागणी आहे, पुन्हा जे सुप्रीम कोर्टाचा ऑर्डर आहे की त्या ठिकाणी गुरु रविदासजी महाराजांचं मंदिर बांधलं पाहिजे आणि समस्त चर्मकार समाज देश विदेश विदेशातील समाज बांधवांची विनंती आहे सरकारला की त्या ठिकाणी लवकरात लवकर सद्गुरू रविदासजी महाराजांचं मंदिर तिथं बांधून द्यावं आणि त्या मंदिराला राष्ट्रीय तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात यावा, ही आमच्या राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने मागणी आहे.